पंचेचाळीस सुंदर सुंदर असे पेटी परखड मथामधून समाजाला जागृत मधून समाजाला जागृत. शेवटच्या क्षणाला नांदेडमध्ये नारायण देवाच्या जवळ त्यासे वर्षाला ज्यांनी मुळा मुळा कीर्तनकारी कीर्तनकारी प्राण प्राण ऐसे दृश्य ऐसे दृश्य लक्ष लक्ष पाहावं लागते.
सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. वा, काय सुंदर. अन्य कुठेही आमचा एकच निष्ठा पाहिजे, अन्य देव नाही. एक आहे निंदा आणि दुसरा आहे द्वेष. सोळा सोळा सोमवाराचे व्रत करतात.
त्या जणाला देव कळाला नाही. काही असेल ते देवाला प्रयत्न करायचा, त्याला साख्य भक्ती म्हणतात. बोलायचा प्रयत्न करायचा, इकडं तिकडं कुठेही कोण्याही देवाला नवसं बोलायचं नाही. का हाय तुमचं तर त्याला सांगायचं. ऐक, देव कळणं गरजेचं आहे. आधी आहे आणि मेल्याच्या नंतरही गारी तोच येणार आहे. ह्याच्या व्यतिरिक्त कोण आहे सांगा? कोणी? एकोणीस तत्व आहे, लिंग आणि जंगम. या तिघांमध्ये एक जरी बाजूला सरकलं तर धर्माचा सत्यानाश होते. ते सगळे ग्रह सूर्य, त्याचं कारण हेच आहे. आणि एक सांगतो, गुरु धारणी शिव आणि शिव, प्राण आणि समाजाला सुधारण्या सुधारण्याचं जर काम कोणाकडे दिलेलं आहे तर ते जंगमाकडे आहे. त्याला पहिला इष्टलिंग काही नाही आणि सगळं त्याला माहिती, वीस तास नाही. घरातल्या पोरी पळून गेल्या महाराज, ते बाया पळून गेल्या, अजून काय बाबांनो जागर शिवार. हे भव्य दिव्य वातावरण भगवंताचं जे आम्ही निर्माण केलंय ना, हा कार्यक्रम, हा सात्संगिक सोहळा जो ठेवलाय ना, काय ठेवला एवढं बोलवलंय.
साठविला पोटी जेणे आवडे झाला अंतरे तो शुद्ध. जन्माल्याचे सार्थक त्याचा तुटला भव. पूर्वार्ध संपला, उत्तरार्ध चालू झाला, तसा तर कीर्तनाचा वेळही संपला आहे. अवघे काही मिनिट घे. मग निष्ठा सांगितलेली, निष्ठेविना देव वास्तव्य करत नाही. कोणताही जरी देव असेल तर निष्ठा महत्वाची. शैव संप्रदायामध्ये इष्टलिंगावरती निष्ठा ठेवायला सांगितलेली. वारीमध्ये निष्ठा असावं, देह जाओ अथवा राहू तरी न सांडो निष्ठा भाव, निष्ठा डगमगून. असं गाव आहे जिथं बैलाचा बाजार भरतो, फेमस गाव, फेमस, जुन्या शेतकऱ्याला माहित. कोणीचं एक घर आहे, त्याच्यामध्ये दोघं भाऊ आहेत आणि दोघं भाऊ संत आहेत. त्यांची निष्ठा अपरंपार. जातानीच जे दान, निष्ठा म्हणजे निष्ठा आहे. कष्ट केल्याशिवाय कोणाचं काही. चांदीच्या नाण्यानं पैशानं भरलेलं ताट त्याच्या घरामध्ये आणून ठेवलं.
त्यांच्यामध्ये मोठ्या भावानं बारक्या भावाला जाऊन सांगितलं, म्हणजे जा ताण लागलेले मला पाणी घेऊन ये. ज्यावेळेस पाणी आणण्यासाठी मध्ये गेला ते तार दिसलं सोन्याचं. त्याने भावाला घाण केली म्हणजे काय करायचं, त्या सासऱ्याकडचा जो कारभार त्या सासऱ्याकडचा जो कारभार वगैरे तो सांभाळण्यासाठी गळ्यात बांधायचं. सुतक पडल्यावर बाया कुंकू लिवत नाहीत किंवा गंध वगैरे पुरुष लावत नाहीत, हा सुतकाचा नियम. भावाचा टाइम झाला, घंटा वाट बघितली, पण याच्या मनात विचाराला आपल्या दादानं सांगितलं होतं जर मला एक घंटा जरी उशीर झाला तर आपला भाऊ गेला. आणि माणूस गेल्यावर त्याच्या काळामध्ये वारी झाली नाही म्हणून एका माणसानं गळ्याला फास लावून आत्महत्या केली. गळ्यामधला जर लिंग आम्ही काढला तर आम्हाला जगायला अधिकार नाही, कुठेही जाऊन कुठेही जीव द्यावा पण वाचू नये, हे शास्त्र सांगावंच लागतं, कारण की त्या कुळात जन्म होण्यासाठी पुण्य लागते. दुसरा तास सुरू झाला, असं मळा आलं तिकडून, त्याची समाधी तिथं दिलेली. कधी आपल्या धर्मावरती असणारी निष्ठा, आपल्या देवावरती असणारी निष्ठा असणारा भाव आहे ना, जीव गेला तरी चालेल पण भाव डगमगू नये. देव कोणाला कळाला? क्रांती सूर्य जगज्योती महात्मा बसवांना साहित्य होतं आणि मोर शरण साहित्य घेऊन दाही दिशेला पळत सुटले शरण. तेव्हा काहीतरी वाचरण आमच्यापर्यंत आलं. संतांना सुद्धा छळ केला, अपमान केला, शिक्षा करण्यात आल्या, नाही नाही ते आमचे लोक गळ्यात लिंग टोचालाय, झोपताना टोचालाय म्हणून काढू काढू जर कुठे अडकून ठेवत असाल, मेलेलं बरं. राग या दोंडा दोंडा महान शिवसंत शिरोमणी मन्मथ परखड बोल नाही त्यांचं, राग येण्यासारखं बोल नाही त्यांचं, पण एकदा जर त्यांच्या अहं म्हणून अनुभवायचं. हे ग्रंथ, हे आचारी विचारी संतांची संगती भक्ती आम्हाला जगाव कसं वागाव कसं हे शिकवत. नावं ठेवत असाल, वडीलधाऱ्यांचा अपमान करत असाल, नरा
मोजून महाराजा.
मोजून हे शब्द परखडे ज्यांच्यामुळे किती चांगलं बनन, कसं सुदृढ बनन हे त्याच्या. ते कुटुंब आहे एक आजीबाई, त्या आजीबाईला ती सून आहे. मधीलकड धुण्या भांड्याचं काम दिले आणि मोठेकड सासूसोबत शेताला जायचं. मैत्रीण तिला भेटायला आली, तिनं म्हणजे माझ्याकडे काही येळ नाही, मग नवरा मला न्यायला आला, लवकर जा. ती भाजी ठेवली होती गॅसवर, ती शिजत नाही, त्याला चव बरोबरची प्राप्त होत नाही. म्हणून काय सांगितलं तिनं, म्हणे हे माझं काय करा म्हणे आपण मोठ्या जावाकडे जाऊ. म्हणे ताई काही करा बघा, पण त्या भाजीमध्ये जरासं मीठ. ती म्हणली मला वाटलंच होतं हे दिवस सुद्धा बघायला भेटतील, मला वाटलं तुमचं लग्न सगळी कटकटच राहिली, म्हणजे मयाच्यानं काही करणार होईना. मग हिनं गुन्हा न बसव घेणं गेली हाय कमांडकड, म्हणजे कुठं सासूबाईकड. म्हणे सासूबाई भाजी उकळीला ठेवली आणि आली आल्या जरा मीठ टाकलं तर बरं होईल, माझ्या मैत्रिणीला मी भेटून घेते. सासूबाई म्हणजे बरं झालं मला काम सांगितलीस, संसार करायची अक्कल नशी तर लग्न कयाला बापाला लावून दिलं, माय बापाने हे शिकलं का तुया बघता बघता दहा मिनिटीच्या लीक.
गेली, मीठ घेतलं, त्या भाजीमध्ये टाकलं, मैत्रिणीला भेटाय गेली. मधवी सून म्हणली, बिचारी लई अपेक्षेनं माझ्याजवळ आली होती, मला येऊन सांगितली की म्हणे मीठ टाकतं काय, मी उगाच तिला चिडचिड केलं. लहान आहे, तिला आपण समजून घेऊन ती आपल्यापाशी आली होती म्हणून तिने गेली, मीठ घेतलं आणि भाजीमध्ये टाकलं. नंतर मोठी सरकी आहे म्हणली बारक्या, बिचारी माझ्यावर विश्वास ठेवून आली होती, तिला माहित आहे माझं काम निदान मी जाऊबाई तरी करत, मग बहीण असली तरी मी तिला समजून घेतलंच असतं ती. म्हणून आली बिचारी, मीठ घेत. सासूबाई म्हणली हिच्याच ठिकाणी म्हणजे लेकच काम मलाच करावं लागलं असतं. भाजीला चव अशी झाली की ती पट. घराचा कुटुंब प्रमुख तिचा ताट आणलं, समोर ठेवलं, सासऱ्यानं घास मोडला, भाजीमध्ये बुडवला. आणि दुसरं काही आहे का म्हणे घरामध्ये, काय पाहिजे, दही वगैरे आहे का? आहे ना, वाटीभर दही घेऊन ये. वाटीभर दही आणलं, भाजी आली. आले आले जेवायला वाढा, मला भूक लागली. तीन ताट तसाच घास मोडला, तोंडामध्ये घातला. कोण बसले म्हणजे तुमचा बाबा जेवायला बसला होता. बाबानं काही दुसरं वगैरे खाल्लं का याच्यासोबत, भाजी वगैरे काय? काहीच नाही म्हणे, फक्त दह्याची वाटी घेतली होती. मग मग काय कर, आमच्या तिघही बाबाला तीन वाट्या दही घेऊन ये. तीन वाट्या घेतल्या, मिक्स केल्या, खा. नंतर या चौघी जणी जेवाय बसल्या, एक सासू तीन सुना. भाजीमध्ये भाजी म्हणे का हो जाऊ बाई, तुम्ही काय मीठ टाकलं होतं का भाजीत? हो म्हणे टाकलं होतं, तू सांगितलीस ना. ते म्हणले अगं तू सांगितलीस म्हणून मी बी टाकलं. सासू म्हणे मी सुद्धा. भांडण झालं नाही. ज्या घराचा सासरा भाजी खरड झाली म्हणून त्याच्यामध्ये दही टाकून जर खात असेल, किती सुखी असेल ते कुटुंब, विचार करा. समजूत घेऊन आणि आपण आपल्या घरामध्ये कसं वागा, वडीलधाऱ्याचा मान सन्मान कसा ठेवा असेल तर संतांचे अभंग, संतांचे ग्रंथ, संतांचा गाथा आठवलं म्हणजे हृदयामध्ये जमा, अंतरंग शुद्ध होते. शुद्ध कधी होते? ज्यावेळेस ते कोणाचंच वाईट करणार नाही असा मनाशी संकल्प करतो. साठवला म्हणजे जन्माचा सार्थक होते.
देवांतरी संचला. संचला म्हणजे साठला, जमा झाला. लिंगांगास एकोर्व झाला म्हणजे जमा झाला. सार्थक झालं किंवा त्याचा लाभ झाला. चौऱ्याऐंशी लाख वेळा जन्म घेतले, कष्ट भोगावं लागले, दुःख भोगावं लागले, त्रास लागले. अभंग संपला, कीर्तन संपले. ओळखीच्या पाळखीच्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद. झालेली माझी ही कीर्तन त्यांच्या.